पडलात म्हणून काय झालं? जो चालणार तोच तर पडणार. आपण फक्त एवढंच करायचं की उठायचं आणि परत चालायला लागायचं. मित्रांनो नमस्कार, मी Advocate - Gokul Kadam, कायदा सल्लागार, पुणे येथून आपले स्वागत करतो. मित्रांनो, जर तुमची जमीन आहे आणि ती जर तुम्ही बांधकामासाठी एखाद्या बिल्डरला देत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. पूर्ण बघा, कारण तुम्ही जी जमीन बांधकामासाठी जेवीला देणार आहात त्याचे नियम काय आहेत हे समजून घेणं तुम्हाला आवश्यक आहे. म्हणूनच जेव्हा एखाद्या जमिनीचे विकास हक्क एका व्यक्तीकडनं दुसऱ्या व्यक्तीकडे हस्तांतरित होतात आणि अशा हस्तांतरणासाठी जो काही करार करण्यात येतो त्याला डेव्हलपमेंट अग्रीमेंट किंवा विकसन करार असे म्हटले जाते. आता अनेकदा असे दिसून येते की जमीन मालक जो आहे त्याच्याकडे पैसा नसल्या कारणामुळे किंवा बांधकामाची माहिती नसल्या कारणामुळे तो त्या जमिनीचे विकास हक्क हे बिल्डरकडे देत असतो. परंतु काही केसेसमध्ये असे विकास हक्क हे पुढे पुढे जात असतात. याच कारणामुळे ज्या बांधकामाला वेळ दिलेली आहे त्या वेळेत ते बांधकाम पूर्ण होत नाही. आता हे विकास हक्क पुढे कसे जातात, तर ज्या जमीन मालकाने एखाद्या बिल्डरला तसे विकासक हक्क हे दिलेले आहेत त्या बिल्डरने अजून इतर व्यक्तींना पुढे ते हक्क दिलेत, यामुळे असे हक्क हे पुढे जात असतात. म्हणजेच अशीच चैन ही पुढे जात असेल, परंतु असे न व्हावे असे जर तुम्हाला वाटत असेल तर पहिल्या डेव्हलपमेंट अग्रीमेंट पासून तर पुढच्या प्रत्येक अग्रीमेंट पर्यंत असे डेव्हलपमेंट राईट दुसऱ्याला देण्याच्या अधिकाराचा स्पष्ट उल्लेख असला पाहिजे. म्हणजेच जर एखादी विकास करार व्यक्ती म्हणजेच पर्सन स्पेसिफिक करण्यात आलेला असेल, एखाद्या जमीन मालकाने एखाद्या बिल्डरला किंवा एखाद्या संस्थेला जर तसे विकास हक्क दिलेले असतील आणि त्या विकास करारामध्ये असे स्पष्ट नमूद जर केलेले असेल, हे विकास हक्क मी तुम्हाला पर्सन स्पेसिफिक तत्वावर दिलेले आहेत आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्ही हे विकास हक्क त्रयस्थ व्यक्तीस किंवा संस्थेस देऊ शकत नाही किंवा हस्तांतरित करू नये किंवा हस्तांतरित करू शकत नाही, तर अशा परिस्थितीमध्ये जे विकास हक्क तुम्ही त्या व्यक्तीला दिलेला आहे तो व्यक्तीच फक्त वापरू शकतो. म्हणजेच त्या व्यक्तीला तुम्ही दिलेले विकास हक्क हे पुढे देता येत नाही. मात्र डेव्हलपमेंट अग्रीमेंटमध्ये जर अशी कुठलीही अट नसेल किंवा असे विकास हक्क पुढे पुढे नेण्याची मुभा दिलेली असेल तर ज्या व्यक्तीला तुम्ही असे विकास हक्क दिलेले आहेत तो व्यक्ती अनेकांना तसे विकास हक्क पुढे पुढे देऊ शकतो आणि तुमच्या बांधकामाला विलंब होऊ शकतो किंवा तुमचे बांधकाम रखडले जाऊ शकते.
आता असाही प्रश्न निर्माण होतो, जर समजा तुमच्या जमिनीची मालकी तुमच्याकडे आहे आणि तुम्ही त्या जमिनीचे विकास हक्क एखाद्या बिल्डरला दिले तर त्या जमिनीची मालकी कुणाची? तर यामध्ये डेव्हलपमेंट अग्रीमेंट नुसार जे काही विकास हक्क आहेत तेच फक्त हस्तांतरित होत असतात, जमिनीची मालकी हस्तांतरित होत नाही. त्यामुळे डेव्हलपमेंट अग्रीमेंट करून दिले म्हणजे जमीन मालकांनी हे समजू नये की जमिनीची मालकी गेली. म्हणजेच डेव्हलपमेंट अग्रीमेंट झाल्यावर सुद्धा जमिनीचा जो काही सातबारा आहे किंवा प्रॉपर्टी कार्ड आहे किंवा इतर अभिलेख आहेत त्याच्यावर त्या जमीन मालकाचेच नाव असते. म्हणून मित्रांनो, तुम्ही जर तुमची जमीन डेव्हलपमेंटसाठी देत असाल तर अनेक कायदेशीर बाबी आहेत, त्यांचा पूर्ण अभ्यास करा, तसा कायदेशीर सल्ला घ्या, मार्गदर्शन घ्या, त्यानंतरच तुम्ही तसा निर्णय घ्या.